राका इंटरनॅशनल स्कूल आयोजित आजी आजोबा मेळावा पार पडला. दिनांक अकरा जानेवारी रोजी राका स्कूलचे अध्यक्ष श्री महेंद्र राजाराम पवार यांचे वडील श्री स्वर्गीय राजाराम काशीराम पवार आप्पा यांचे पुण्यस्मरण दिनानिमित्त विद्यार्थ्यांवरती संस्कार घडावे, त्यांना आजी आजोबाचे महत्त्व कळावे, आजी आजोबा व नातू यांच्यामधील जिव्हाळा वाढावा यासाठी हा कार्यक्रम शाळेत राबवण्यात येतो. यात विद्यार्थ्यांनी आलेल्या आपल्या आजी आजोबांचे चरण धुवून त्यांची पूजा करून त्यांचा आशीर्वाद मिळवला. या सर्व कार्यक्रमाच्या वेळी संस्थेचे अध्यक्ष श्री महेंद्र राजाराम पवार, सचिव सौ मानसी महेंद्र पवार, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, आजी आजोबा उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीच्या रावेर शहर सरचिटणीसपदी रोहित बाविस्कर यांची निवड.
जिल्हा उपाध्यक्ष श्री पद्माकर भाऊ महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपा रावेर शहर सरचिटणीसपदी रोहित बाविस्कर यांची निवड करण्यात आली. यावेळी तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील, शहर अध्यक्ष श्री दिलीप पाटील, तालुका चिटणीस उमेश महाजन, माजी तालुका सरचिटणीस सी एस पाटील सर, माजी तालुका सोशल मीडिया प्रमुख नितीन पाटील, माजी शहराध्यक्ष मनोज श्रावक, माजी युवा मोर्चा शहराध्यक्ष लखन महाजन, आर आर महाजन व कार्यकर्ते उपस्थित होते. सहाय्यक जिल्हादंडाधिकारी श्रीमती देवयानी यादव यांच्या अध्यक्षतेखाली सावदा पोलीस स्टेशन येथे शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. सामाजिक ऐक्य व शांततेची परंपरा कायम राखण्याचे केले आवाहन. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करण्याची उपस्थितांनी ग्वाही दिली.